नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. पालक दुधी मूगडाळ सूप. पालक दुधी मूगडाळ सूप. पालकामध्ये लोह भरपूर असल्याने हे सूप गर्भारपणात व बाळंतपणानंतर विशेष उपयोगी असते. दुधी अतिशय पथ्यकर व त्रिदोषांना संतुलित करणारी असते, तर मुगातही प्रथिने मोठ्या प्रमाणावर असतात. म्हणूनच गर्भारपणात व बाळंतपणानंतर घ्यायला हे सूप उत्तम असते. तसेच 8-10 महिन्याच्या बाळालाही देता येते. मात्र इतक्या छोट्या बाळाला देताना ते पूर्णपणे एकजीव करून घ्यावे. अंदाजे 5-6 व्यक्तींसाठी. या पाककृतीसाठी लागणारा वेळ अंदाजे 40 मिनिटे. घटक द्रव्ये: दुधी 150 ग्रॅम, पालक 50 ग्रॅम, मूगडाळ 50 ग्रॅम, गरम पाणी 1.25 लिटर, किसलेले आले 9 ग्रॅम म्हणजे 1.5 चमचा, मीठ 9 ग्रॅम म्हणजे 1.5 चमचा किंवा चवीनुरूप, साखर 3 ग्रॅम किंवा अर्धा चमचा, तूप 2 चमचे, हिंग 1.5 चमचा किंवा अर्धा चमचा, जिरे 3 ग्रॅम किंवा 1 चमचा, हळद 0.5 ग्रॅम किंवा पाव चमचा, नारळाचा चव किंवा खोबऱ्याचा किस 9 ग्रॅम म्हणजे 3 चमचे, सुकी किंवा हिरवी मिरची 1 हवी असल्यास, बारीक चिरलेली कोथिंबीर 3 ग्रॅम म्हणजे 1.5 चमचे. कृती 1. दुधी धुवून साल काढून बारीक तुकडे करावेत. पालक निवडून धुवून बारीक चिरावा. 2. मुगाची डाळ धुवून घ्यावी. 3. जाड बुडाच्या पातेल्यात तुपावर जिरे, हिंग, हळद, नारळ, खोबरे मिरची घालून थोडा वेळ परतावे. नंतर त्यातच दुधी, चिरलेला पालक व मुगाची डाळ टाकून परतावे. 4. नंतर गरम पाणी टाकून मीठ, साखर व आले टाकून मुगाची डाळ व दुधी गाजर शिजेपर्यंत उकळावे. 5. शिजल्यावर रवीने थोडे एकजीव करून घ्यावे व वरून कोथिंबीर टाकून वाढावे. फार तिखट चवीची सवय नसल्यास यात मिरची टाकली नाही तरी चालते. सूप म्हटले की आपल्या डोळ्यासमोर टोमॅटोचे सूप येते, पण ही मूळ कृती लक्षात ठेवून त्याप्रमाणे इतर भाज्या वापरून सूप बनवल्यास इतर अनेक स्वादिष्ट सूप बनवता येतील.